संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. तारीख होती चोवीस जून दोन हजार एकोणीस. Congress चे गटनेते अधीर रंजन चौधरी भाषण करत होते. बोलताना ते म्हणाले, देशात टू जी घोटाळा झाला, कोळसा घोटाळा झाला, तरी तुम्ही Rahul Gandhi ना आणि sonia gandhi ना तुरुंगात टाकू शकले नाही. ज्या लोकांना तुम्ही चोर म्हटलं ते संसदेत का बसलेत? मी सरकारला विचारतो, राहुलजी आणि मॅडम सोनिया बाहेर कशा काय? आमची तर इच्छा आहे त्यांना तुम्ही अटक करावी. आता तुम्ही म्हणाल, Congress चा गटनेता अशा प्रकारचे विधान का करेल? त्यांनी हे विधान सरकारला आव्हान देण्यासाठी केलं होतं. त्यावर सरकारी पक्षाने पण उत्तर दिलं, ते सध्या जामिनावर बाहेर आलेत, त्यांची वेळ आल्यावर नक्कीच तुरुंगात जातील. हा सगळा किस्सा आठवण्याचे कारण म्हणजे ईडीने दिल्लीच्या राऊस एव्हेन्यू न्यायालयात दाखल केलेल्या आरोपपत्रात गांधी कुटुंबाचे जावई Robert Vadra आणि त्यांची पत्नी Priyanka Gandhi चे नाव येणं. त्यामुळेच आज आपण Priyanka Gandhi वर आणि रॉबर्ट वाड्रांचे नाव ज्या आरोपपत्रात आले आहे ती केस नेमकी कोणती, त्या केसमध्ये आरोपी कोण, त्यासोबतच यामध्ये रॉबर्ट आणि प्रियंकांचे नाव का आले आहे, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीने Priyanka Gandhi आणि त्यांचे पती Robert Vadra यांचे नाव मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात समाविष्ट केले. या केसमध्ये Haryana मधील एका जमीन खरेदी आणि लंडनमधील मालमत्ता खरेदीत मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप आहे. या पूर्ण केसमध्ये प्रमुख चार नाव आहेत. त्यातील पहिलं नाव आहे Sanjay Bhandari. भारतीय न्यायालयाने फरार घोषित केलेला आणि सध्या लंडनमध्ये वास्तव्यास असलेला शस्त्र विक्रेता Sanjay भंडारीच्या विरोधात ईडीने आरोपपत्र दाखल केलेले आहे. आधी सांगितल्याप्रमाणे दोन हजार वीस मध्ये न्यायालयाने त्याला फरार घोषित केलं होतं. ईडीचा आरोप आहे की Robert Vadra आणि संजय भंडारीमध्ये आर्थिक संबंध आहेत. ईडी दोन हजार अठरा पासून या प्रकरणाची चौकशी करत आहे. संजय भंडारीवर आरोप आहे की युपीएच्या काळात त्याने शस्त्र खरेदीत दलालाची भूमिका निभावून मोठे कमिशन कमावले आणि या कमिशनच्या पैशाद्वारे लंडनमध्ये मालमत्ताही खरेदी केली. त्यानंतर नाव येतं सी सी थम्पी यांचं. ईडीच्या आरोपानुसार हे रॉबर्ट वाड्राचे निकटवर्ती आहेत आणि रॉबर्ट वाड्रांची कंपनी स्कायलाईटचे संचालक सुद्धा आहेत. त्यानंतर तिसरं नाव आहे एच एल पाहवा यांचं. एच एल पाहवा सुद्धा वाड्रांचे निकटवर्तीय आणि त्यांच्या कंपनीमध्ये संचालक पदावर आहेत. या कहाणीतल्या पात्रांची तुम्हाला ओळख झाली. आता या तिघांनी आणि रॉबर्ट वाड्रांनी कशा प्रकारे मनी लॉन्ड्रिंग केली याची माहिती घेऊ.
माहिती घेण्याच्या आधी एक गोष्ट स्पष्ट करावी लागेल, ती म्हणजे हे सर्व आरोप ईडीने Robert Vadra आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर लावलेले आहेत. सध्या ही केस न्यायालयात आहे आणि कोणावरही आरोप सिद्ध झालेला नाही. सुरुवात करूया संजय भंडारींपासून. Sanjay Bhandari गांधी कुटुंबाचा, खास करून रॉबर्ट वाड्रांचा निकटवर्तीय मानला जातो. युपीएच्या काळात ज्या काही पेट्रोलियम आणि शस्त्र खरेदीच्या डील झाल्या यामध्ये संजय भंडारीने दलालाचे काम करून मोठे कमिशन कमावले. ईडीच्या दाव्यानुसार संजय भंडारीने कमिशनमधून कमावलेला पैसा परदेशी कंपन्यांच्या नावावर ट्रान्सफर केला. या सर्व कंपन्या संजय भंडारीशी संबंधित होत्या. शेवटी हा पैसा मनी लॉन्ड्रिंगद्वारे संजय भंडारींकडे येत असे. ईडीच्या आरोपांनुसार याच पैशातून संजय भंडारीने लंडनमध्ये बारा मालमत्तांची खरेदी केली. या सर्व मालमत्ता Robert Vadra यांच्यासाठी खरेदी करण्यात आल्याचा दावा ईडीने केलाय. ईडीच्या आरोपावरून आपण म्हणू शकतो की देशाच्या लष्करासाठी खरेदी करण्यात आलेल्या शस्त्रामध्ये दलाली कमवून रॉबर्ट वाड्रांनी परदेशात मालमत्तांची खरेदी केली. संजय भंडारीनंतर आपण माहिती घेऊ सी सी थम्पी यांची. सी सी थम्पींची ओळख सांगायची झाल्यास हे Sanjay Bhandari आणि Robert Vadra या दोघांचेही निकटवर्ती आहेत. Haryana मध्ये त्यांचा रिअल इस्टेटचा मोठा व्यवसाय आहे. आता यामध्ये सी सी थम्पींचे नाव का आले हे आपण पाहू. आधी सांगितल्याप्रमाणे संजय भंडारीने दलालीमधून कमावलेल्या पैशातून लंडनमध्ये Robert Vadra यांच्यासाठी मालमत्तांची खरेदी केली. याच खरेदी विक्रीच्या व्यवहारात सी सी थम्पी मुख्य दुवा होते. लंडनमध्ये ज्या काही मालमत्ता खरेदी करण्यात आल्या त्या सर्व सिंटेक या ब्रिटिश कंपनीने खरेदी केल्या होत्या. ईडीच्या दाव्यानुसार दलालीचा पैसा याच सिंटेक कंपनीच्या बँक खात्यांमध्ये गेला होता. सिंटेक कंपनीने ही मालमत्ता संजय भंडारींच्या वोर्टेक्स कंपनीकडे हस्तांतरित केली. आता या प्रकरणात एंट्री होते सी सी थम्पी यांची. वोर्टेक्स कंपनीकडून या मालमत्तेची मालकी सी सी थम्पी यांच्या स्कायलाइट एफ झेड कडे हस्तांतरित करण्यात आली. पण ईडीच्या दाव्यानुसार ही कंपनी Robert Vadra यांची आहे. यानंतर नाव येते पाहवा यांचे. ईडीच्या आरोपानुसार दलालीतून कमवलेल्या पैशांचा वापर फक्त परदेशात मालमत्ता खरेदी करण्यासाठीच करण्यात आला नाही, तर भारतात सुद्धा या काळ्या पैशाला पांढरे करण्याचे काम करण्यात आले आणि हे काम केले पाहवा यांनी. पाहवा हे वाड्रांच्या रिअल इस्टेट कंपनीमध्ये संचालक होते. याच पाहवांनी Haryana च्या फरीदाबादमध्ये ब्याऐंशी एकर जमिनीची खरेदी केली. काही महिन्यातच ही जमीन पाहवांनी खरेदी केलेल्या किमतीत Robert Vadra यांना विकली. त्यानंतर वाड्रांनी ही जमीन तुकड्यांमध्ये पुन्हा पाहवांना विकली, पण यावेळी किंमत वाढलेली होती. हा व्यवहारच असा आहे ज्यावर कुणालाही शंका येईल. यातले एक उदाहरण पाहायचे तर पाहवांनी वाड्रांना चोपन्न लाख रुपये एकर या किमतीने विकलेली जमीन काहीच महिन्यानंतर एक करोड पंचावन्न लाख रुपये एकर या किमतीत परत खरेदी केली.
अशाच प्रकारचे व्यवहार Priyanka Gandhi यांनी सुद्धा पाहवांसोबत केले होते. आता तुम्हीच सांगा, असा घर जाळून कोळशाचा व्यापार कोणी करेल का? पण पाहवांनी तो केला. आता हा व्यापार पाहवांनी का केला याचाच शोध ईडी घेत आहे. या सर्व प्रकरणात सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत. याचा तपास तर देशाच्या तपास यंत्रणा करतीलच, पण देशाच्या लष्करासाठी खरेदी करण्यात आलेल्या संरक्षण सामग्रीमध्ये दलाली करून कमावलेला पैसा गांधी कुटुंबातील सदस्यांना मिळाला असा आरोप सिद्ध झाल्यास गांधी कुटुंबाला हा मोठा धक्का असेल. तुमचं या प्रकरणावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.